एक वेळ असतं आपल्या जीवनामध्ये, एखादा बॅड पॅच असतो, एखादा टर्निंग पॉइंट असतो, तो पॉइंट आपल्याला दिसला की तिथून आपल्याला वळायचं असतं आणि ते वळण आपल्या जीवनाला खूप दूर घेऊन जातं. त्यामुळे जीवनाला वळण लागणं गरजेचं आहे. रामकथा ही सरळ रेष आहे तर कृष्णकथा ही वळण आहे. सरळ जात नाही तोपर्यंत वळण लागत नाही. सरळ जावं लागतं म्हणजे वळण लागतं. भगवान म्हणतात ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन. एक मात्र त्याचं आणि आपलं नातं आहे. मला नाही वाटत बाकी कुठलेही नाते सत्य असेल का. कारण मला एक गोष्ट सांगा, हे शरीर शाश्वत नाही, मग या शरीराशी जुळलेले नाते शाश्वत असू शकतात का? नाही. मग या आत्म्याचं त्या परमात्म्याशी असलेलं नातं शाश्वत आहे, कारण आत्मा शाश्वत आहे. बाकी सगळे नाते खोटे, संपणारे, थांबणारे.